मित्रांनो, एका गोष्टीचा एक प्रश्न पडला आहे मला, त्याची तुमच्याकडून मतं पाहिजेत. सध्याची महाराष्ट्रामध्ये राजकीय स्थिती आहे आणि राजकारणी लोकांचे जे काही वर्तन आहेत त्यावरून हा उत्पन्न झालेला प्रश्न आहे. तुम्हाला प्रश्न विचारण्याच्या पूर्वी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न, अगदी दोन तीन मिनिटांमध्ये ही माहिती संपवून टाकू आपण. की पूर्वी महाराष्ट्रामध्ये अशी प्रथा होती की विशिष्ट प्रकारची पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कुठले पक्ष असतील, त्या पक्षाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत असं वर्तन त्यांच्या आमदारांचं राहायचं किंवा खासदारांचं राहायचं. दोन हजार चौदापासून पुढल्या काळामध्ये आपण वारंवार सांगतो की फडणवीस साहेब महाराष्ट्रामध्ये राजकारणात आले आणि महाराष्ट्राचा बिहार झाला. फडणवीस साहेबांबद्दल आपण असं बोलतो म्हणजे बी जे पीच्या विरोधात बोलतोय असं नाही, पक्षाच्या बाहेर जाऊन आपण फक्त व्यक्तीबद्दल बोलतोय. आणि मग त्यानंतर काय काय महाराष्ट्रामध्ये झालं आपण बघितलो, शिवसेना फुटली, भाजपसोबत गेली, राष्ट्रवादी फुटली, भाजपसोबत गेली. जाण्याच्या पूर्वी अनेक आरोप झाले आणि जे आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप असणारे लोक होते तेच लोक भाजपमध्ये गेल्याच्यानंतर निर्दोष सुटले. आत्ताच आपण पाहिलं शिखर बँकेतून अजित पवार यांना सुद्धा क्लीन चिट भेटली आणि त्यांचेच पुतणे असणारे, त्यांच्यासोबत सहकारी असणारे ते सोबत आले नाहीत, त्यांच्यावरती ईडीची कारवाई आणखी चालूच आहे. हा सगळा महाराष्ट्राला पाठ होऊन गेले सगळा विषय काय वेगळा सांगायची गरज नाही. परंतु सध्या मराठा आरक्षणाच्या संदर्भाच्या अनुषंगानं जागोजागी जे काही बोललं जातं आहे, कालसुद्धा नगरमध्ये ओबीसी नेत्यांनी जी काही भाषा बोलली ते पाहिल्याच्यानंतर एक प्रश्न पडतोय की पडळकर साहेब भाजपचे आणि ते भाषणामधून सांगतायत की अन्याय करणाऱ्या सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला भूमिका घ्यावी लागेल, म्हणजे फडणवीस साहेबांच्या विरोधामध्ये आणि भाजपच्या विरोधामध्ये असं त्यांना म्हणायचं आहे. ते तर भाजपचेच आमदार आहेत. भुजबळ साहेब सुद्धा तेच म्हणतायत की अन्यायकारी सरकार आहे, चुकीचा निर्णय घेते, ओबीसीवर अन्याय करते, गोरगरिबावर अन्याय करते, ह्या सरकारला धडा शिकवावं लागेल, ओबीसीला एकसंघ व्हावं लागेल, एक खट्टा मतदान करावं लागेल. म्हणजे अजित पवार यामध्ये दोषी आहेत, राष्ट्रवादी दोषी आहे आणि ह्यांचं सरकार आहे, मग ह्या सरकारला पाडा असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे त्या त्या पक्षामधले तुम्ही नेत्यांची भाषा आहे का? जे शेंडगे आहेत ते भाजपशी कनेक्ट आहेत, त्या स्टेजवरले वेगवेगळ्या पक्षाचे तुम्ही लोक पहा, ते कोण कोणासोबत कनेक्ट आहे सगळं आपल्याला माहीत आहे. परंतु ही जी भूमिका घेतली जाते ह्याच्या ह्या भूमिकेकडे दोन अर्थात पाहता येईल. एक, राष्ट्रवादीचे भुजबळ जर म्हणत असतील की ह्या सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घ्यावी लागेल, म्हणजे शिंदे सरकारच्या विरोधामध्ये, म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये. आणि पडळकर सर जर म्हणत असतील की ह्या सरकारला धडा शिकवावं लागेल, म्हणजे शिंदे सरकारला, म्हणजेच शिंदे यांच्या शिवसेनेला.
मग हे लोक असं बोलत असतील, त्यांच्या पक्षामध्ये लोक हे मूकपणे पाहत असतील, तर मग असं काही चाललंय का भाजपचं आणि राष्ट्रवादीचं, फडणवीस आणि अजित पवारांचं, की ह्या लोकांना टार्गेट करा, एकनाथ शिंदे यांच्या लोकांना टार्गेट करा आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं महत्त्व कमी करा, आपल्या जागा कशा असतील ते पहा. म्हणजे भांडण सामाजिक मुद्द्याचं चाललंय, आरक्षणावरती विषय आहे. मराठा समुदाय आम्हाला आरक्षण ओबीसीतून मिळावं म्हणतोय आणि तो आपल्या हक्कासाठी लढतोय. ओके, ओबीसी समाज म्हणतोय की कुणबीमधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नका, आमच्यावरती अन्याय करू नका, तोही आपल्या हक्कासाठी भांडतोय. आणि इकडून जरांगे पाटील बोलतायत मराठा समाजाकडून की मी ओबीसीमधूनच आरक्षण घेणार, माझ्या समाजाला न्याय मिळवून देणार. पण ते बोलत असताना ते राजकीय नसल्यामुळं एक खट्टा आपण ह्याला मतदान करू, त्याला मतदान करू, मतासाठी काय, अशी भाषा त्यांची कुठं झालेली नाही. किंबहुना हेही भाषा झालेली नाही की ओबीसीवरती ओबीसी अशी करू, ओबीसी लोक तसे करू. त्यांनी समन्वयाचीच भाषा बोलली. ओबीसी बांधवांना आम्ही एकच आहोत, नेहमीच बोलत गेले. फक्त भुजबळ सोडले तर बहुतांशी मराठा आरक्षणाला विरोध करणारे नेते सोडले तर इतरांना त्यांनी बोललेलं नाही. परंतु जे हे राजकीय व्यासपीठावरती जे बसलेले आहेत ओबीसी एल्गार मोर्चाच्या व्यासपीठावरले सगळे राजकीय लोक आहेत आसपास, आणि जे राजकीय नाहीत ते बाजूला आहेत. राजकारणामध्ये सुद्धा बरेच लोक बाजूला आहेत, तिथं फार मोठा सगळा मॉब आहे. ह्या लोकांचा अजेंडा ओबीसीला न्याय मिळवून देणे आहे की राजकारणाचा लाभ मिळवून घेणे आहे, हेच कळणं गेलं. नेमकी भूमिका काय मांडताय तुम्ही? सरकारमधलेच लोक आहेत, सरकारच्या विरोधामध्ये भूमिका मांडताय म्हणजे कोणाच्या विरोधामध्ये भूमिका मांडताय, कशासाठी मांडताय आणि ह्याच्या मागाला हेतू काय? आपण सुद्धा सुज्ञ आहेत महाराष्ट्र जनता म्हणून. पहिल्यासारखे आपण एडे मतदार राहील नाही, आपणाला हे कळतं. मग आपण मराठा असाल, ओबीसी असाल, एस सी एस टी असाल, कुणी असाल, आपली मतं कमेंटला निश्चितपणे कळवा की हे नेमकं चाललंय काय आणि कशासाठी चाललंय. मी आपल्या कमेंटची वाट पाहतोय, मला प्रतिक्रिया ऐकायच्यात महाराष्ट्राच्या. आणि ही माहिती आवडली असेल तर आपण शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत राजकीय सामाजिक विषयावरील महत्त्वाच्या घडामोडी वेळेमध्ये पोहोचतील. जय महाराष्ट्र.